आणि चौघा पाच जणांचं स्वस्ताईत स्वस्ताईत त्या पलूसमध्ये स्वस्ताईत जागा घेतलेली आहे. चौघा पाच जणांचं बंगला असं हायफाय आहे ते.
आणि तिकडला भाग बी वेगळा.
वेगळा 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 वेगळा. द्राक्षापेक्षा त्यांची भरपूर आहे तिथे.
जा तिकडे ते काय रान आपल्याकडे पडून
परवा एक माणूस सांगत होता, नावलीला आलता शिवाकाठी घ्यायला.
हं.
नर्द तिची सासरवाडी, हे नर्द.
हं.
पलूसला त्यानं सहा हजार रुपयाला भाड्यानं त्या शिवाकाठीसाठी गाळा घेतलाय, तसा समोरच्या गाळ्यात आठ फुटी काठी आणि सहा फुटी काठी, त्या आंब्या बिंब्या तुला बांधायला लागत नाही का?
बर. हं. हं.
तर ते ठरवून त्या गाडीत भरून घेऊन गेले नावलीत. सहा फुटी म्हणला जरा आमच्याकडे कमी खपती आहे, आठ फुटीला मार्केट नाही म्हणा. खाऊन पिऊन मला चार पैसे राहून आम्ही निवांत आहे.
बर.
माणसाचं जीवन सगळ्याचं जगत असतं, फक्त वळावळा नाही करता उपयोगाचं नाही बघा.
पण इगत लाग नवं इगत लागते आणि काळा काळा करून चालत नाही.
नाही नाही नाही,
दमानं विचारानं करा, तर त्यात समाधान लक्ष बी आहे, नाही तर नाही.
बास बास, नाही नाही.
तुम्ही काय पाहिजे का?
किती धावपळ करून शेवट तिथंच आहे.
आणि रखरख करून बी काय नाही.
काय उपयोग नाही.
माणूस माणुसकी बी ठेवली पाहिजे.
माणूस किती
तर ती आता माणुसकी नाही.
संपली.
हां.
लाटवडे गावात आमची एक मावशी होती, लाटवडे म्हणजे वडगावच्या खालती. एकोणीस एकर जमीन होती तिला, एकोणीस एकर. कार गुंजल्याचा पेव मी उजवला, कार गुंजल्याचा काय राहील नाही. आता एक दोन एकर अडीच एकर जमीन तेवढी एका भावाकडे आहे, बाकी सगळ्या जमिनीची वाट लागली.
हं.
काय उपयोग नाही अवलाद.
हं.
एखाद्याच्या हातात नुसती लक्ष्मी असते, सगळ्याच्या नाही.
हं. नाही.
हा, गाडी घ्यायला पाहिजे,
आता काय झालं काय काय.
बेंड व्हायचं आता.
राम.